सण असो किंवा लग्न, खंडेलवाल ज्वेलर्सचे आभूषण बनवतात प्रत्येक क्षण खास. आता खंडेलवाल ज्वेलर्सचे भव्य शोरूम सुरू झाले आहे केदार चौक, वरुड येथे.
वरुड शहरातील जागृत विद्यालयामध्ये महाराष्ट्रातील ग्रामीण संस्कृतीची प्रदर्शनी आयोजित केलेली आहे. आपल्यासोबत मुख्याध्यापक विजय आडे सर आहेत. तर सर, कशी सुचली ही संकल्पना? प्रदर्शनी केलेली आहे, ही संकल्पना कशी सुचली?
नाही, ॲक्च्युली झालं कसं की आजकाल जे विद्यार्थी आहे हे जवळपास अँड्रॉइड युगामध्ये जगल्यासारखं जगत आहे आणि ग्रामीण संस्कृतीपासून म्हणजे थोडंसं ते दूर चाललेले आहेत. म्हणून आम्हाला अशी कल्पना सुचली की शाळा हे एक असं एकमेव माध्यम आहे की जे आपल्याला विद्यार्थ्यांना ज्या पद्धतीनं घडवता येते, ज्या पद्धतीनं त्यांना आपल्याला काही ज्या जुन्या गोष्टी दाखवता येते, हे शाळेमध्येच आपण हे करू शकतो. म्हणून आपलं स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने ती सहज कल्पना सुचली आणि मी माझ्या सर्व शिक्षक बंधू भगिनींची सभा घेऊन आम्ही त्याच्यामध्ये असं ठरवलं आणि सर्व माझ्या शिक्षक बंधू भगिनींनी अगदी म्हणजे मनातून या सगळ्या गोष्टीला सहकार्य केलं आणि खरं जे ग्रामीण जीवन होतं, अगदी प्राचीन काळामध्ये जे आपण जगलो होतो ते आज मुलं जगू शकत नाही आहे. आज रात्रंदिवस मुलं मोबाईलमध्ये राहतात आणि म्हणून आज आनंदानं हे जे प्रदर्शनी मांडलेलं आहेत, प्रत्येक याच्यामध्ये जसं बैठक व्यवस्था आहे, स्वयंपाकगृह आहे, जुन्या काळामध्ये जे लोक पाऱ्यावर बसून गप्पा गोष्टी करत होत्या, जुन्या काळामध्ये आपण जे खेळ खेळलो जसं विटी दांडू आहे, हे अशा अनेक गोष्टी एकत्र करून त्याचे वेगवेगळ्या डिपार्टमेंट माध्यमाने आपण ते विद्यार्थ्यांपर्यंतच नाही तर समाजातील प्रत्येक घटकांपर्यंत हे पोहोचलं पाहिजे आणि आजच्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये जुन्या संस्कृतीबद्दल कुठेतरी आवड निर्माण झाली पाहिजे, याच्यासाठी हे आम्ही या सगळ्या ठिकाणी.
शिक्षकांसह विद्यार्थ्यांनी याला सहकार्य केलेलं आहे का?
आता हे म्हणजे एवढी आनंदाची गोष्ट आणि तुम्ही जो प्रश्न खरं विचारला पाहिजे तो प्रश्न विचारला. याच्यामध्ये मी फक्त कल्पना मांडलेली आहे, बाकी सर्व जे केलं असे माझ्या सर्व शिक्षक बंधू भगिनींनी अगदी रात्रंदिवस मेहनत करून, मी पुन्हा तुम्हाला सांगू इच्छितो की आजपर्यंत मला माहीत नाही घरी महिलांनी किंवा जेंट्सनी शेणामध्ये हात टाकला असेल, पण प्रत्यक्ष या ठिकाणी शेण आणून शेणामध्ये हात टाकून पूर्ण म्हणजे अगदी जवळून म्हणजे जो आनंद ते सगळं करताना पाहायला मिळत होतं, हा आनंद वेगळाच होता. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचाही तेवढा सहभाग आहे, कारण की प्रत्येक विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेऊन आणि ते प्रत्यक्ष करून घेतलं. रात्री 8-8, 9-9 वाजेपर्यंत, 10-10 वाजेपर्यंत आम्ही हे सगळे काम केलेले आहे. शिक्षक असेल, शिक्षिका असेल, विद्यार्थी असेल.
सध्याच्या इंटरनेट आणि सोशल मीडियाच्या युगात ग्रामीण संस्कृतीचं जे दर्शन आहे, ज्या आठवणी आहेत त्या नागरिकांपासून हरवलेले आहे आणि त्याचीच एक आठवण करून देण्यासाठी जागृत विद्यालयाने महाराष्ट्रातील ग्रामीण संस्कृतीचं दर्शन जे आहे वरुडकरांना वरुड संत्रा नगरीला करून दिलेलं आहे. आणि सुरुवातीचा जो कन्सेप्ट आहे त्याबद्दल आपण माहिती, सर हा जो सुरुवातीचा हिरवा मंडप आहे याबद्दल काय सांगणार?
आता लहानपणापासून आपण जे जगत आलो, जर आपल्या कडे एखादा कोणताही कार्यक्रम असेल, मग ते कोणताही लग्नाचा कार्यक्रम असेल किंवा इतर कोणता कार्यक्रम असेल, तर अगदी जुन्या काळामध्ये कसं होतं की हिरवा मंडप टाकायचा, कारण की दुसरे मंडप अस्तित्वात नव्हते. कालांतराने ह्या सगळ्या गोष्टी आल्या, पण हिरव्या मंडपाला खूप महत्त्व होतं आणि म्हणून आम्हाला असं वाटलं की आपण ग्रामीण संस्कृतीचं दर्शनच आपण इथं दाखवण्याचा प्रयत्न करत आहे, तर का बरं नाही आपण हिरवा मंडप टाकून द्यायचं. आणि म्हणून या संकल्पनेतून मग आम्ही हिरवा मंडपची संकल्पना अस्तित्वात आणली आणि ती सुंदररित्या माझ्या शिक्षक बंधू भगिनींनी हिरवा मंडप या ठिकाणी टाकलेला आहे.
या प्रदर्शनीची सुरुवात जी आहे ग्रामीण काळात जेव्हा हिरवा मंडप टाकून आपण लग्न, आपल्या घरातील कार्यक्रम करायचो तशाच पद्धतीने झालेली आहे. आणि पुढचा जो कन्सेप्ट आहे तो म्हणजे हा देश कृषी प्रधान आहे आणि त्याच निमित्तानं शेतीची थीम या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. आपण बघणार आहोत सर्व जे प्रदर्शनी आहेत ते आपण या ठिकाणी दाखवणार आहोत. सुरुवातीच्या स्टेपला आपण जे बघतो आहे त्याशी जाणून घेऊ. सर, कसं हे तयार केलं, किती मेहनत घेतली आणि काय कन्सेप्ट आहे?
बघा, सर्वप्रथम युसेनचे अभिनंदन. आणि खरं म्हणजे कसं आहे, हे तयार करताना आम्हाला खूप मोठी मेहनत घ्यावी लागली. त्यासाठी आम्हाला ओली माती जमा करणे, माती टाकणे, त्यामध्ये गहू टाकणे, ते पेरणे आणि जे साहित्य शेतीचं साहित्य होतं, जुनाट साहित्य होतं, त्यामध्ये पायटांगी असेल, वखर असेल, तिफन असेल, इतर जे शेती अवजारे होते यांचं जुळवाजुळव करणे, आमच्या सर्व विद्यार्थ्यांनी अथक मेहनत घेतली. यासाठी सहकारी बंधू भगिनींनी आणि आमच्या मुख्याध्यापक साहेबांचं ज्याला खूप मोठं मार्गदर्शन लाभलं आणि त्यांच्या प्रेरणेतून आम्ही ही संकल्पना पूर्णत्वास नेली.
माझ्या पाठीमागे जर बघितलं तर अगोदरच्या काळामध्ये आणि आता सुद्धा शेतामध्ये एक झोपडी असायची. शेतकरी कष्ट केल्यानंतर ज्यामध्ये विश्रांती करतो त्या ठिकाणी ती झोपडी असते. या ठिकाणी उभेउभ साक्षात त्या झोपडीचं दर्शन या जागृत विद्यालयानं दिलेलं आहे. त्यानंतर हा कंदील असो किंवा या ठिकाणी विहीर असो, मोठ असो, या ठिकाणी जे शेतीसाठी लागणारे जे साहित्य असो, प्रत्येक गोष्टीची माहिती हुबेहूब साक्षातरित्या या ठिकाणी जागृत विद्यालयानं दिलेली आहे. पुढचा कन्सेप्ट नेमका काय आहे ते सुद्धा बघणार आहोत, पाहत राहा. शेतीनंतर आपण पोचलेलो आहोत ते जे म्हणजे स्वयंपाकगृहाकडे पोचलेलो आहोत आणि या ठिकाणी जर बघितलं तर साक्षात ग्रामीण भागात जे स्वयंपाकगृह राहायचं तशाच प्रकारचं स्वयंपाकगृह साक्षात या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. ती चूल असो, ती भाकरी असो, त्या ठिकाणचं जे साहित्य असो, सर्व या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत शिक्षक आहेत. मॅडम, कशी मेहनत घेतली ही प्रदर्शनी करण्यासाठी आणि हा काय कन्सेप्ट आहे?
स्वर्गीय माणिकलालजी गांधी जागृत विद्यालयाचे प्राचार्य श्री विजयजी आडे सर यांनी एक छोटीशी संकल्पना आमच्यासमोर मांडली की आपण त्या स्नेहसंमेलनाअंतर्गत ग्रामीण संस्कृतीचं चित्रण आपण आपल्या इथे पालकवर्ग भरपूर येतात, तर त्यांना आपण जी ग्रामीण संस्कृती आहे त्या ग्रामीण संस्कृतीचं चित्रण आपण प्रदर्शित केलं पाहिजे. आणि सर्व शिक्षकांनी त्यांचा शब्द हेरून धरला आणि अतिशय विद्यार्थी आणि शिक्षक यांनी खूप मेहनत घेतली आणि या मेहनतीचं फळ आजही तुम्हाला दिसते.
बरं, हे साहित्य गोळा करत असताना काही अडचण आली का?
नाही, अडचणी तर आल्या नाही. आम्ही स्वतः सरांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही साहित्य गोळा करा, आणाची व्यवस्था वगैरे आम्ही सगळं करू. पण माझ्या किचनचं सामान मी स्वतः सगळं मुलांच्या माध्यमातून आणलेलं आहे आणि गोळा केलेलं आहे.
आपण जर या ठिकाणी बघितलं तर जो साक्षात मिरचीचा ठेचा असो, ती भाकरी असो, जे ग्रामीण भागातील शेतकरी जेवण घ्यायचे तेच जेवण या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे आणि जे स्वयंपाकगृह आहे ते साक्षात या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. पुढचा जो कन्सेप्ट आहे तो सुद्धा आपण बघणार आहोत. बैठक व्यवस्था जी ग्रामीण भागात राहायची त्याची देखील या ठिकाणी प्रदर्शनी करण्यात आलेली आहे. साक्षात बैठक व्यवस्था जी आहे ती दाखवण्यात आलेली आहे. या बाजूने जर बघितलं तर तो प्राचीन काळातला तोच रेडिओ, तोच फोन, टेलिफोन आणि तेच TV आणि त्याच प्रकारची जी बैठक व्यवस्था आहे, ग्रामीण भागातील जे जीवन होतं ते दाखवण्यात आलेलं आहे. आणि आपल्यासोबत या शाळेतील शिक्षिका आहेत. मॅडम, काय हा कन्सेप्ट आहे?
आमच्या सरांनी आम्हाला ग्रामीण संस्कृतीचं दर्शन द्यायचं हा कन्सेप्ट सांगितला आणि त्याच्यामध्ये माझ्या ग्रुपला बैठक व्यवस्था हा विभाग देण्यात आला आणि बैठक व्यवस्थामध्ये ग्रामीण काळामध्ये ज्या प्रकारची बसण्याची अरेंजमेंट होती त्या प्रकारचा विचार करून मग आम्ही आमच्या चमूनी एकत्रितपणे त्याचा विचार केला आणि त्या अनुषंगाने या ठिकाणच्या भिंती अरेंज करण्याचा प्रयत्न केला आणि त्यासाठी लागणारं साहित्य जे आहे ते आम्ही विद्यार्थ्याच्या माध्यमाने गोळा करण्याचा प्रयत्न केला. आम्हाला आमच्या शिक्षकांची मदत झाली, विद्यार्थ्यांची मदत झाली.
खरं तर लहानपणी ही बैठक व्यवस्था तुम्ही बघितली होती आणि दीर्घकाळ निघून गेला आणि याची विसर तुम्हाला पडलेला होता. आता त्याची आठवण झाली का लहानपणाची?
हो, आता असं वाटतं की आपण आपल्या आजी आजोबाकडे जात असताना ज्या प्रकारचं घर आपल्याला म्हणजे आपल्याला आठवण करून देत होतं त्या प्रकारच्या घरामध्ये आलो की काय असंच वाटते. म्हणजे जुन्या आठवणी ताज्या झाल्यासारख्या आहेत सर.
आपण बघू शकतो ही जी होती ग्रामीण भागातील बैठक व्यवस्था होती. पुढे काय आहे नेमकं ते बघणार आहोत. प्राचीन काळात जर बघितलं तर आयुर्वेदिक पद्धतीने उपचार घेऊन जे नागरिकांवरती उपचार करून त्यांना बरं केलं जात होतं आणि तेच थीम या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. उपचार पेटी आहे, त्या ठिकाणी ज्या आयुर्वेदिक जडीबुटी आहेत त्यांच्यापासून जे नागरिकांना ठीक करण्यात येत होतं, ज्यांची प्रकृतीमध्ये सुधारणा करण्यात येत होती ते औषध या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. काय कन्सेप्ट आहे आणि कशी मेहनत घेतली?
ही प्राचीन काळातील सगळ्या औषधी आहेत ज्या आता पण आपण यूज करतो आणि आमच्या प्रिन्सिपल सरांनी आम्हाला ही संकल्पना दिली आणि ह्या सगळ्या ज्या घरगुती आपण यूज करतो त्याच सगळ्या लावलेल्या आहेत आणि याच्यामुळे काही आजारावर उपचारसुद्धा होतात.
ह्या जडीबुट्या कुठून शोधल्या?
आम्ही भोवताल परिसरामधूनच जडीबुटी शोधून आणलेली आहे आणि घरगुतीच आहे सगळ्यात. आणि आसपास इकडे शाळेमध्ये पण आहेत काही.
जे जुने लोक होते, आजी आजोबा होते, त्यांच्याकडून आम्ही त्यांच्याकडून माहिती घेतली की बाकी जे आजार होते त्यांच्यावर तुम्ही कसे उपचार करायचे, त्याच्यानुसार मग आम्ही ती माहिती गोळा करून ते औषध उपलब्ध करून ते इथपर्यंत आणले आणि ते तयार.
आपण जर बघितलं तर या बाजूनं बघू शकतो आपण तोच जुन्या काळातला बेड, तीच ते खुर्ची, हे शोधणं फार अवघड आहे. मात्र जागृत शाळेतील शिक्षकांनी हे सक्सेस करून दाखवलेलं आहे, यशस्वी करून दाखवलेला तोच टेबल आणि त्याच प्रकारचं सर्व साहित्य जे या ठिकाणी उभेउभ दाखवण्यात आलेलं आहे. आणखी पुढचा जो कन्सेप्ट आहे आपण बघू शकतो, हे तयार केलं आणि किती मेहनत घेतली?
सर, आम्ही 3 दिवसापासनं, 3 म्हणजे 4-5 दिवसापासून हे तयार केलेलं आहे आणि गुरुकुल शिक्षण पद्धती तयार करताना आम्ही 4 शिक्षक सोबत होतो. त्यानंतर या गुरुकुल शिक्षण पद्धतीचा महत्त्वाचा उद्देश म्हणजे प्राचीन काळी जे शिक्षण पद्धती होती ते दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केला. आधीच्या काळी शिष्य गुरूंकडे शिक्षण घेण्यासाठी जात होते आणि तिथेच ते राहत होते, वास्तव्यासाठी जात होते, तिथेच ते शिक्षण घेत होते. बौद्धिक शिक्षणाबरोबरच शारीरिक शिक्षणसुद्धा तिथे त्यांना दिलं जात होतं.
आणि त्याचप्रमाणे सर आम्ही 4 वेद दाखवले, ऋग्वेद, अथर्ववेद, यजुर्वेद आणि सामवेद.
आपण बघू शकतो ते संपूर्ण ग्रामीण भागातील जे आधी गुरुकुल शिक्षण पद्धत होती ते या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. शेवटचा जो कन्सेप्ट आहे तो आता आपण बघणार आहोत. आणि
चावडी पारावर.
हा काय कन्सेप्ट आहे?
चावडी आणि पारावरच्या गप्पा याचा अर्थ असा की जुन्या काळी महाराष्ट्रामध्ये जेव्हा मनोरंजनाचं साधन नव्हतं त्यावेळेला मनोरंजनाचं साधन एकच होतं, ते म्हणजे चावडी किंवा पारावर. तर हा असा कन्सेप्ट आहे की ज्यामध्ये सर्व ज्येष्ठ नागरिक एका ठिकाणी एकत्रित व्हायचे आणि आपलं सुख दुःखच नव्हे तर विचारांची आदान प्रदान या सर्व गोष्टी ते एकमेकांसोबत शेअर करून स्वतःचं मनोरंजन देखील करायचे.
आधुनिक काळ जर आपण पाहिलं तर सर्व विद्यार्थी आणि पालकसुद्धा मोबाईलच्या अधीन गेलेले आहे. बैठे खेळ त्या मोबाईलवरच जे अनेक प्रकारचे खेळतात ते खेळत आहे. या ठिकाणी जे आपण प्राचीन खेळ घेतले आहे, या प्राचीन खेळामुळे काय व्हायचं, शारीरिक व्यायाम व्हायचा, बौद्धिक पण व्यायाम व्हायचा आणि शरीर निकोपी निरोगी राहायचं. पण आता जर आपण पाहतो आहे तर सारे विद्यार्थी एका ठिकाणी बसून जे खेळ मोबाईलवर गेम खेळत आहे, त्यामुळे फक्त त्यांना ते मोबाईलची दुनिया माहीत झालेली आहे. मग प्रत्यक्ष जे खेळ आपण खेळल्या जात होते प्राचीन काळामध्ये आणि त्यामध्ये आपल्याला कसं एक चौकस चिकित्सक बुद्धिमत्ता येत होती की नाही आपण काहीतरी गोळा करायला पाहिजे, आपण काहीतरी खेळायला पाहिजे, कोणत्या वस्तूला काय म्हणतात. जसं आपण चिंचोके घेत होतो त्या काळामध्ये, म्हणजे सीताफळाच्या बिया खेळत होतो. आणि इव्हन एवढंच नाही तर आपल्या ज्या बांगड्या आहे त्या तुटलेल्या बांगड्यांच्या काचांचा सुद्धा आपण खेळामध्ये उपयोग, म्हणजे जेणेकरून त्या विद्यार्थ्यांना बांगडी म्हणजे काय हे सुद्धा कळायचं, चिंचोका म्हणजे काय. आज आपण चिंचोका जर विद्यार्थ्यांना विचारला ते आपल्याला विचारतात, मॅडम चिंचोका काय आहे, आपल्याला सांगावं लागतं की चिंचामध्ये असलेले बी आहे म्हणजे ते चिंचोका आहे.
चा कन्सेप्ट आहे अंगण आणि वासुदेव. या ठिकाणी बघू शकतो आपण तुळशी आहे, त्या ठिकाणी पूजा करत असलेली ती महिला दाखवण्यात आलेली आहे आणि जी महिला आहेत ग्रामीण संस्कृतीमध्ये दाखवण्यात आलेला आहे. त्या बाजूने देखील हुबेहूब ग्रामीण भागातील ते अंगण दाखवण्यात आलेलं आहे. मॅडम, कशी मेहनत घेतली यासाठी आणि हा काय कन्सेप्ट आहे?
आम्ही हा 8 दिवसापासूनच कार्यक्रम सुरू केला. आधी पहिले मातीने सारवलं, मातीचं वृंदावन तयार केलं, त्यानंतर स्टेप म्हणजे पायऱ्या तयार केल्या आणि जे जे आपल्याला गावामध्ये सापडतं ते सगळं सामान जमा केलं आणि सगळी रचना केली. पाण्याचा हंडा आणला, त्या दिवशी चूल वगैरे पेटवल्या गेली. सगळं जे जे ग्रामीण भागात
सामान मिळत असताना त्रास झाला?
त्रास झाला, याला सांगावं लागलं, त्याला कधी घरून आणलं आहे, मी बरंच सामान घरून पण आणलं, जमा केलं. मुलांना आधीपासून त्याची तयारी करायला सांगितलं.
बरं, खूप दिवसापासून या शाळेत आहे, अशी संकल्पना आजपर्यंत कोणी आणली नाही, सरांनी आणली, काय आनंद झाला?
सरांनी आणली. सरांनी आम्हाला फक्त कल्पना सांगितली, आम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला, सहकार्य केलं सगळ्यांनी.
आवडली का ही संकल्पना?
सगळ्यांना आवडली आणि जे जे वरुडमध्ये जे जे बघायला येतात ते सगळेजण म्हणतात की फारच सुंदर कल्पना आहे.
इंटरनेट आणि सोशल मीडियाच्या युगात ग्रामीण संस्कृतीचं जे दर्शन होतं, जी आठवण होती, त्याचा विसर नागरिकांना पडलेला होता. या मोबाईलच्या युगामध्ये खरं तर जागृत विद्यालयाने आणि या शाळेचे मुख्याध्यापक विजय आळे सर आणि या शाळेतील सर्व विद्यार्थी असो, शिक्षक असो, यांनी वरुड संत्रा नगरीतील नागरिकांना ग्रामीण संस्कृतीचं दर्शन खरं तर या ठिकाणी घडवून दिलेलं आहे. या ठिकाणी जर बघितलं तर आणखी काही शिक्षक आहेत. सर, काय हा कन्सेप्ट आहे आणि कशी मेहनत घेतली?
माननीय आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री आडे सर यांनी आम्हाला कल्पना दिली की महाराष्ट्रातील ग्रामीण संस्कृतीचं दर्शन आपल्याला प्रत्यक्ष शाळेमध्ये दाखवायचं आहे. आता मॉडर्न युगामध्ये कसं भजन मंडळी कशी आहे, आजच्या युगामध्ये सर्व विद्यार्थ्यांना ऑर्केस्ट्रा माहीत आहे, ते कराओके सॉन्ग हे माहीत आहे, पण गाणं कसं वाजवले जाते, वीणा काय चीज होती, त्यानंतर तबला कसा वाजवला जातो, ते नवीन नवीन जे इन्स्ट्रुमेंट आलेले आहेत मॉडर्न ते त्यांना माहीत आहेत, पण जुन्या प्राचीन काळामध्ये भजन टाळ वगैरे हे कसं केलं जातं हे माहीत नव्हतं. म्हणून सरांच्या कल्पनेचा मान ठेवला आणि सगळं साहित्य गोळा करायचा प्रयत्न केला आणि संबंधित सर्व मॅडम लोक वगैरे
किती दिवस लागले हे सगळं करायला?
जवळपास आम्हाला सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही पटापट सुरुवात केली आणि 2 ते 1-2 दिवसात आम्ही संपूर्ण तयारी करून पाहिली. आणि सर्वसाधारण कशी माहिती आहे, तर आपला जो परिसर आहे गुरुदेव सेवा मंडळ तिकडे प्रस्थ असल्यामुळे गावागावातच कसे मंडळ आहेत, मंदिरामध्ये वीणा आहे, तबला, पेटी आणि घरोघरी टोप्या पण होत्या.
हां हां
प्रत्यक्ष दर्शन आम्ही दाखवायचा पुरेपूर प्रयत्न केला, पण आता हा शेवटचा दिवस असल्यामुळे थोडंसं याकडे दुर्लक्ष झालं. आमच्याकडे तबला ओरिजिनलसुद्धा ठेवलेला, वीणा होती, सगळं साहित्य होतं.
हां,
मग आम्ही जे मागून आणलेलं होतं फक्त प्रदर्शनाकरिता विनंती केली त्यांना, दिलं त्यांनी
हे संकल्पना आवडली का?
पुरेपूर. मलाच नाही तर अख्ख्या म्हणजे पूर्ण तालुक्यापासून अमरावतीपर्यंत आमचा कॉन्सेप्ट पोहोचलेला आहे सर. खूप आम्हाला लाईक पण येत आहे. आम्ही इतका व्हायरल करतो व्हिडिओ आमचा.
पुढच्या वर्षी जर सरांनी यापेक्षा एखादी मेहनत घेणारी संकल्पना सुचवली तर मेहनत घेणार का?
सरांनी कोणतीही संकल्पना जर आम्हाला सांगितली तर आम्ही याच्यापेक्षा 2 पटीने जास्त, आता 100 झाला तर 102 पटीने, 101 पटीने आम्ही जास्त मेहनत घेऊ आणि अतिशय योग्य प्रकारे यशस्वी कसा होईल आमचा कार्यक्रम याचा आम्ही सगळे सवंगडी आणि सगळे आमचे सहकारी मित्रमंडळी पुरेपूर प्रयत्न करू.
ग्रामीण भागात एखाद्या मोठ्या व्यक्तीची जर ओळख आपल्याला करायची असली तर ते त्याच्या वाड्यापासून व्हायची आणि त्याच्या वाड्याच्या दरवाजापासून व्हायची. तो म्हणजे वाड्यातला जो मोठा दरवाजा आहे तोच साक्षात जागृत विद्यालयानं या ठिकाणी साकारलेला आहे. तर काय नेमकं हे आहे, कसा कन्सेप्ट आहे?
ही वाड्याची कन्सेप्ट आहे. जुन्या काळी जो वाडा राहत होता खेड्यामध्ये तो कसा सजवला जायचा, मांडवाला काय महत्त्व होतं, आमचे सन्माननीय मुख्याध्यापक विजय आडे सर यांच्या संकल्पनेतून आम्ही ही प्रतिकृती तयार केलेली आहे वाड्याची. आणि असं म्हणतात की औद्योगिक प्रगतीमुळे, भौतिक प्रगतीमुळे ज्या आपल्या जुन्या परंपरा आहे, ज्या आपल्या जुन्या कल्चर संस्कृती आहे, याचं कदाचित जतन होणार नाही. तर हे जतन करण्याचं कार्य शिक्षणाचं आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही शाळेमध्ये याची मांडणी केली आहे की विद्यार्थ्यांना या गोष्टीचं ज्ञान व्हावं, विद्यार्थ्यांना परिचय व्हावा. हे वाडा तुम्ही पाहिला असेल तर जुन्या काळामध्ये बघा, कुठं लग्न असो, समारंभ असो किंवा उन्हाळा लागला की शेतामध्ये मांडव टाकायचं, त्या मांडवमध्ये बैल बांधायचे, त्याचं ऐरण असायचं, सगळे राहण्याची, माणसाची झोपण्याची, जेवण्याची सगळी सोय त्या मांडवमध्ये असायची. असाच कुठं लग्न असेल की गावात कोणता कार्यक्रम असेल तर मोठा वाड्यामध्ये अशीच. इथं तुम्ही जर बघितलं का नाही तर यामध्ये ज्या काही वस्तू आहे की नाही भौतिक जगतातील बिलकुल नाही आहे. आमचे विद्यार्थी आणि आमचे सहकारी शिक्षक यांनी सगळ्या म्हणजे ते सरनी संकल्पना सांगितली आणि आम्ही ती संकल्पना मनात धरली आणि प्रत्येक जण सामान आणण्यात चालले गेलेलं आहे. केळीचे पानं आहे, पानं जर तुम्ही पाहाल तर भरपूर याने पळसाचे पानं आहे, काही जांभुळीचे पानं आहे, विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष आणले आहे, शिंदीचे कोपं आणलेले आहे. याच्यामध्ये भौतिक जगातील एकही वस्तू नाही आहे. हे काय म्हणते बस सुतळीने किंवा दोराने असे बांधलेले आहे किंवा त्या झाडाचे जे हे साल असतात त्याने ते गुंडाळलेले आहे. म्हणजे आम्ही भौतिक जगतातील एकही वस्तूचा वापर केला नाही.
केलं
ज्या काळचे लोक जे करत होते मांडव टाकत होते, त्यामुळे जे समाधान आणि आनंद मिळत होता, खरंच तो याने आनंद जो आहे तो वर्णना पलीकडचा आनंद आहे.
ते साक्षात या ठिकाणी करून टाक.
काही गोष्टीमध्ये विज्ञान आहे, कोणत्याही पदार्थामध्ये विज्ञान आहे आणि तो आरोग्यास उपयुक्त आहे.
जागृत शाळेची जर आपण ओळख पटवली तर ती ओळख म्हणजे सर्वात आधी होते ती की हे सामान्य कुटुंबातील जनतेची शाळा आहे, सामान्य कुटुंबातील विद्यार्थी या ठिकाणी शिकतो. आणि एक विशेष गोष्ट म्हणजे आपल्या वरुड तालुक्यातील ग्रामीण भागातील विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेण्यासाठी येतात आणि त्याच विद्यार्थ्यांना आपली ग्रामीण संस्कृती कळावी ह्यासाठी हा उपक्रम साकारलेला आहे. काय सांगणार मॅडम, कशी मेहनत घेतली यासाठी?
आम्ही सर्वांनी यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे. रात्री 9-9 वाजेपर्यंत आम्हाला सर्वांना थांबावं लागत होतं आणि सगळं सहकार्याने, सगळ्यांच्या मदतीने आम्ही हे करू शकलेलो आहोत. जेव्हा आम्ही हिरवा मांडव टाकला तेव्हा जसा लग्न प्रसंगी जसा आनंद होतो, जसा उत्साह आपल्या असतो, तसाच उत्साह त्या दिवशी पण आम्हाला वाटत होता आणि सगळीकडे आनंदाचं वातावरण आम्ही अनुभवत होतो.
काय सांगणार मॅडम?
आम्ही इथे एक वाड्याची थीम दाखवलेली आहे आणि सगळेजण एकत्र येऊन जो आनंद मिळतो तो आम्हाला इथे मिळालेला आहे. आणि आम्हाला असं वाटतं की पुन्हा असं काहीतरी नवीन सरांनी सांगावं आणि याच पद्धतीने आम्हाला काम करायला मिळालं.
म्हणजे तुम्ही तयार आहे पुढचा कन्सेप्ट तयार करण्यासाठी?
हो.
बरं, याच्यामुळं विद्यार्थ्यांच्या सिलेबसकडे दुर्लक्ष झालं का?
नाही, त्यांना यातनं थोडासा ब्रेक मिळाला आणि त्यांना सुद्धा आनंद मिळाला या गोष्टी आणि त्यांनी सुद्धा आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे या सगळ्यांसाठी आणि यापेक्षा आणखी काहीतरी नवीन दाखवता येईल याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू.
शिक्षकांसह विद्यार्थ्यांनी याच्यासाठी मोठी मेहनत घेतलेली आहे. काही विद्यार्थी आहे, काय सांगणार, कशी मेहनत घेतली, काय सांगितलं होतं सरांनी तुला?
सर्वप्रथम आमचे लाडके मुख्याध्यापक आडे सर, त्याचप्रमाणे उपमुख्याध्यापक गजबे सर, पर्यवेक्षक सर यांनी या ग्रामीण संस्कृतीचं नियोजन केलेलं होतं. सर्व शिक्षक आभारी आभारी शिक्षक, त्याचप्रमाणे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी रात्री रात्रीपर्यंत म्हणजे कार्यक्रमाला म्हणजे ग्रामीण संस्कृतीचं एकदम एकदम वासुदेव सकाळी येत होता. आता विद्यार्थ्यांना माहीत नाही राहत ना वासुदेव काय होता की कोण होता, तर त्यांनी ग्रामीण संस्कृतीत बैठक होती आधीची ते दाखवलेली आहे, वासुदेवाचं पूर्ण सीन दाखवलेला आहे, आधीचं स्वयंपाकघर दाखवलेलं आहे. आणि या ग्रामीण संस्कृतीत त्यांनी पूर्ण आधीच्या काळातील ग्रामीण संस्कृती स्वयंपाकघर, बैठक व्यवस्था, त्यानंतर वासुदेवाचं अंगण सगळं काही यांनी दाखवलेलं आहे. आणि एवढं सगळं होऊनही आमच्या शाळेत आमच्या सिलेबसकडे अजिबातही दुर्लक्ष झालेलं नाही.
काय सांगणार, तुला हे बघितलं होतं का तू या अगोदर असं की पहिल्यांदा बघितलं?
मी हे पहिल्यांदाच बघितलं, याच्या आधी कधीच नव्हतं बघितलं.
अच्छा, ग्रामीण संस्कृती काय असते आज कळलं का तुला?
हो.
बरं, कसं वाटलं हा कन्सेप्ट?
मला आताच्या आणि आधीच्या काळातलं यातलं मला आधीच आवडतं, आताचं नाही, म्हणजे थोडं पोल्युशन होतं ना म्हणून.
त्याच्यामुळं असं कन्सेप्ट जर पुन्हा पुन्हा सांगितले तर मदत करशील का शिक्षकांना?
हो, पूर्ण.
बघू शकतो शिक्षकांचा विद्यार्थ्यांचा उत्साह या सर्व गोष्टींसाठी लागलेला होता आणि खरं तर जागृत शाळेच्या विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी हे करून दाखवलेलं आहे. सर, काय सांगणार एकंदरीत सर्व प्रदर्शनीबद्दल?
विद्यार्थ्यांना ग्रामीण संस्कृतीची ओळख व्हावी हा तर उद्देश होता, पण ही संस्कृती येणाऱ्या भविष्यात टेक्नॉलॉजीला धरून कशी काय प्रगत करता येईल, विद्यार्थ्यांना आपलं करिअर कसं करता येईल. खरं जर बघितलं तर आज आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा काळ आहे, पण हा आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा निसर्गाचं जेव्हा आपण निरीक्षण करतो त्यातूनच ही कल्पना सुचते. आज मेटावर्स नावाची टेक्नॉलॉजी आली आहे, ज्याच्यामध्ये मी इथून फ्रान्समध्ये जाऊन पण खरेदी करू शकतो, इंग्लंडमध्ये जाऊन पण खरेदी करू शकतो. असंच काहीतरी विद्यार्थी येणार आहे की ते वाचणार आहे ग्रामीण संस्कृतीविषयी, त्याला जर वाटलं की मला त्या काळात जाऊन फोटो सेशन करायचं आहे, आजकाल तुम्ही वेडिंग फोटोग्राफी बघत आहे, त्यांना जर वाटलं की मला ग्रामीण संस्कृती जायचं आहे, मला त्या बैठकीमध्ये बसायचं आहे, तिथे बोलणी करायची आहे किंवा त्या किचनमध्ये स्वयंपाक करून बघायचा आहे, तर याची अल्गोरिदम आम्ही इथूनच तयार करू शकतो. हे चित्रीकरण जो ज्या विद्यार्थी त्या डोक्यामध्ये राहील, जेव्हा तो पुढे जाईल, जेव्हा तो वाचणार आहे, त्यावेळेस त्याला कळेल की आपण असंही जग बनवू शकतो. जसं फेसबुक आहे, आज मेटावर्स आला आहे, अशाच पद्धतीने आमचा विद्यार्थी समोर जावा, त्याने या ग्रामीण संस्कृतीला अधिक वरच्या स्तरावर न्यायचं टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून. तुम्ही दुर्लक्षित करू शकत नाही, आपण हे असं उभारू शकत नाही, पण या टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून हे उभारून, हे क्रिएट करून, याचं फोटो सेशन करून हे जागतिक स्तरावर मांडू शकतो. तो पुढचा एलोन मस्क होऊ शकतो, तो मार्क झुकेरबर्ग होऊ शकतो. आणि हीच आमची सगळ्यांची अपेक्षा आहे की आमच्या विद्यार्थ्यांनी या संस्कृतीला एका वरच्या स्तरावरती घेऊन जावं.
हो, जागृत शाळा म्हटलं म्हणजे ग्रामीण संस्कृती सोबतच नाही तर सध्याच्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या युगात, इंटरनेटच्या युगात सुद्धा मागे नाही आणि याचाच योग घडून हे सर्व जागृत शाळेतील विद्यार्थ्यांनी, शिक्षकांनी आणि मुख्याध्यापकांनी प्रचंड अशी अहोरात्र मेहनत घेऊन हे साकारलेलं आहे. काय सांगणार सर प्रदर्शनीबद्दल?
आमचे सन्माननीय मुख्याध्यापक आदरणीय श्री विजयजी आडे सर यांनी कल्पना मांडली आणि कल्पना मांडल्यानंतर त्यांनी प्राचीन संस्कृतीशी निगडीत विविध विषय, म्हणजे त्या काळात काय काय अस्तित्वात होतं आणि कशा पद्धतीनं होतं, आजच्या आपल्या या सर्व विद्यार्थ्यांना या 21व्या शतकामध्ये, ज्याला आपण विज्ञानाचं शतक असे म्हणतो आणि आधुनिक तंत्रज्ञानाचं शतक असे म्हणतो, संपूर्ण आधुनिक तंत्रज्ञानच्या ज्या वस्तू आहेत त्याच अतिशय कुशलतेने हाताळतात, परंतु त्यांची जी नाळ आहे ती प्राचीन संस्कृतीशी जोपासणे गरजेचं आहे. आज आपण मुलांना विचारलं की दूध कोण देतो तर दूधवाले भैया देतात. आज आपण विचारलं की गहू कोण देतात तर दुकानदार देतात. त्यांना हे सुद्धा कल्पना नाही की या वस्तू निर्माण नेमक्या कुठे होतात. ह्या सर्व गोष्टी आपल्याला त्यांना दाखवायच्या आहेत की येथून त्यांचा उगम आहे. त्यामुळे ज्या प्राचीन काळी जे सुख समाधान होतं, जरी त्यांच्याकडे हे भौतिक सुख साधनं नव्हती तरी जे प्राचीन काळी जे समाधान होतं, निवांतपणे चार लोक कुटुंबातील एकत्र जेवण करत होते, ते या आपण स्वयंपाकघर, बैठक व्यवस्था, पारावरच्या गप्पा या माध्यमातून दाखवलेला आहे.